नगर, आपल्या हक्काचा आवाज भाजपचे ज्येष्ठ नेते तथा राहुरी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झाले आहे शहरातील खाजगी रुग्णालयात आमदार कर्डिले यांनी शेवटचा श्वास घेतला कर्डिले यांच्या निधनानं जिल्ह्यातील राजकारणात शांतता पसरली आहे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं यावेळी त्यांच्या पार्थिवचं दर्शन घेण्यासाठी त्यांचे अनेक राजकीय सहकारी उपस्थित होते कर्डिले यांच्या अंत्यविधीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते फडणवीस यांनी कर्डिले यांच्या अचानकपणे जाण्यानं धक्का बसल्याचं सांगताच त्यांना अश्रू अनावर झाले यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला पाहुयात आमचे विधिमंडळातील सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार शिवाजीरावजी करडिले यांचं आज अतिशय दुःखद निधन झालं हा आमच्या सगळ्यांकरताच एक धक्का आहे कारण एक अतिशय प्रसन्न अशा प्रकारचं व्यक्तिमत्व सातत्याने मोठा जनसंपर्क आणि मातीतनं तयार झालेलं अशा प्रकारचं ग्रामीण बाज असलेलं हे नेतृत्व होत त्यांना ग्रामीण भागाची शेतीची दुधाची या सगळ्या गोष्टींच प्रचंड ज्ञान त्यांना होत आणि एक व्यापक असा त्यांचा जनसंपर्क होता केवळ स्वतःच्या मतदारसंघापुरतं नाही तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे त्यांचा एक मोठा व्यापक जनसंपर्क होता प्रचंड फिरायचे लोकांना भेटायचे आणि सामान्यातल्या सामान्य माणसासोबत एक त्यांचा जिव्हाळा होता त्यांना थेट बोलण्याची सवय होती आणि तोच मला असं वाटतं की लोकांना त्यांचं ते वागणं आवडायचं आणि अशा प्रकारचं एक नेता की ज्यांनी एक मोठा लोकसंग्रह त्या ठिकाणी उभा केला अचानक आपल्यातनं निघून जावा खरो है। ही खरोखर अत्यंत दुःखाची गोष्ट आहे खरं म्हणजे ते प्रकृतीने अतिशय स्वस्थ होते किंवा त्यांना मध्यंतरी काही पाठीचा त्रास झाला त्यामुळे दोन ऑपरेशन झाले त्यांचे पण तरी देखील अतिशय मजबूत व्यक्तिमत्व होतं आणि म्हणूनच सगळ्यांना एक मोठा धक्का बसलेला आहे त्यांच्या कुटुंबाकरता तर हा आघात आहेच पण संपूर्ण भाजप परिवाराकरता आणि या संपूर्ण जिल्ह्याकरता देखील हा एक मोठा आघात आहे त्यामुळे मी त्यांना विनम्र श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो आणि निश्चितपणे त्यांची उणीव हे आम्हाला वेळोवेळी जाणवेल हे मात्र निश्चितपणे या ठिकाणी सांगतो टाइम्स ऑफ नगर आपल्या hakata abazu